खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर साताऱ्यात लोकसभेची निवडणूक कोणत्या नेत्यांमध्ये होणार हे जाहीर झालं आणि त्यानुसार भाजपकडून उदयनराजे भोसले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शशिकांत शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांना आव्हान देत आहेत. त्यामुळे यंदाही साताऱ्यात काटेकी टक्कर पाहायला मिळेल यात शंकाच नाही. शरद पवारांच्यावर प्रेम करणारा सातारा जिल्हा त्यांच्या एकनिष्ठ समर्थकाला न्याय देणार की उदयनराजे बाजी मारणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे. उदयनराजे आणि शशिकांत शिंदे दोघंही वाघ असल्यानं कोणाची डरकाळी मोठी याचाच फैसला आता लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं होणार आहे. साताऱ्याचा पुढील खासदार कोण, उदयनराजेंना साताऱ्यात कोणत्या भागात लीड मिळू शकतं तर शिंदे कुठं वरचढ ठरू शकतात हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. सुरुवात करूयात साताऱ्यातील तरुणाईपासून. हवा, क्रेज आणि करेक्ट कार्यक्रम करायचा असेल तर तरुणाईचा सपोर्ट मिळवता येणं सर्वात प्रायोरिटीची गोष्ट असते. या बाबतीत सध्या तरी स्टाईल is style म्हणणारे उदयनराजे शिंदेंना अगदी वरचढ ठरत आहे. सातारा व जावळी या भागात उदयनराजे यांच्यावर प्रेम करणारी तरुणाई मोठ्या प्रमाणात आहे. या तालुक्यातील युवक हे महाराजांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मानतात, प्रेम करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज असल्याचा उदयनराजे यांना मोठा फायदा इथं होतो. आजपर्यंतच्या निवडणुकीमध्ये या भागातील तरुण मोठ्या प्रमाणात उदयनराजेंना साथ देत आले, हा त्यांचा प्लस पॉइंट आहे. याच भागात शिवेंद्रराजे भोसले यांची साथ उदयनराजेंना यावेळी मिळेल असं बोललं जाते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा की जिल हा जिल्हा शरद पवारांना मानणारा जिल्हा म्हणून राज्यभर परिचित आहे. सातारा ही भूमी वीरांची, क्रांतिकारकांची भूमी आहे. या मातीनं देशाला अनेक नरवीर दिले आहेत. स्वातंत्र्य चळवळीत क्रांतिकारकांची खाण म्हणून या जिल्ह्याचा संपूर्ण देशभर परिचय होता. स्वातंत्र्यानंतर या भूमीत किसनवीर यशवंतराव चव्हाण, क्रांतिसिंह नाना पाटील हे राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले आणि नंतर या जिल्ह्याचे पालकत्व शरद पवार यांनी स्वीकारलं. यशवंतराव चव्हाण यांना गुरुस्थानी मानून जिल्ह्याच्या विकासात योगदान देत राहिले. या गोष्टीचा सध्या शशिकांत शिंदे यांना निवडणुकीमध्ये फायदा होईल. जिल्ह्यातील बहुतेक ज्येष्ठ नागरिक, तरुण हे शरद पवारांना मानतात. शरद पवार हे देशाचे नेते आहेत, त्यामुळे इथली जनता कायम त्यांच्या पाठीमागे उभी राहते आणि याचा फायदा यावेळी शशिकांत शिंदे यांना मिळणार ते मात्र नक्की. मागील निवडणुकीत शरद पवारांचा जिल्हा याच टॅगलाईन खाली संपूर्ण जिल्हा श्रीनिवास पाटील यांच्या पाठीमागे उभा राहिला होता आणि याचा फटका यंदाही उदयनराजे भोसले यांना बसण्याची शक्यता आहे. विधानसभेतील पक्षीय बलाबल कसा आहे तर आता आपण सातारा जिल्ह्यातील विधानसभा पक्षनिहाय बलाबल पाहूया.
कराड उत्तर, कराड दक्षिण हे दोन मतदारसंघ सध्या आघाडीकडे आहेत. म्हणजेच एक राष्ट्रवादी शरद पवार गटाकडं व एक काँग्रेसकडं. कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील आहेत व कराड दक्षिण काँग्रेसचे आमदार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आहेत. या दोन्ही मतदारसंघातून मागच्या लोकसभेला व विधानसभेला प्रचंड बहुमत हे आघाडीच्या उमेदवाराला मिळालं होतं. त्यामुळे हे मतदारसंघ लोकसभा निवडणुकीत कायम शरद पवारांच्या पाठीमागे राहतात. शशिकांत शिंदेंना विजयी व्हायचं असेल तर या दोन मतदारसंघातच त्यांना विक्रमी मताधिक्य घ्यावं लागेल, तेव्हाच त्यांचा विजय नक्की समजला जातोय. तिसरा विधानसभा मतदारसंघ हा पाटण. पाटणमध्ये सध्या शंभूराजे देसाई हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत. मागील लोकसभेला या भागातील जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार यांच्या पाठीमागे उभी राहिली होती. मात्र यावेळी श्रीनिवास पाटील उमेदवार नसल्यानं पाटणची जनता उदयन महाराजांना साथ देईल असं बोललं जाते. पाटण भागातील मतदार कोणाच्या बाजूने कौल देतात यावर अनेक बाबी अवलंबून आहेत. चौथा महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे वाई खंडाळा. वाईला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार मकरंद पाटील आहेत. हे पूर्वीपासून शरद पवारांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. पण मधल्या काळातील राष्ट्रवादीच्या फुटीमुळे मकरंद पाटील हे अजित पवार गटात गेलेले आहेत. पण ते युतीचे उमेदवार असलेले उदयनराजेंचा प्रचार करतील अशी शक्यता सध्या वाटत नाही. त्यांचे भाऊ नितीन पाटील हे लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक होते, पण ही लोकसभा निवडणुकीची जागा भाजपकडे गेल्यानं नितीन पाटील यांचा हिरमोड झालेला दिसतोय. तसंच मकरंद पाटील व उदयनराजे यांच्यातील वैमनस्य लक्षात घेता उदयनराजेंना त्यांची फारशी मदत होईल असं वाटत नाही. आता पाचवा मतदारसंघ सातारा जावळी. या मतदारसंघात उदयनराजेंचे बंधू शिवेंद्रराजे भोसले सध्याचे भाजपचे आमदार आहेत. यावेळी दोन्ही कुटुंबाचं मनोमिलन झाल्यामुळं मोठ्या ताकदीनं ते मदत करतील अशी शक्यता आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे भोसले यांना पन्नास हजार इतकं मताधिक्य मिळालं होतं. हा मतदारसंघ उदयनराजेंसाठी पॉझिटिव्ह आहे. सातारा जावळी परिसरात उदयन महाराज यांनी विकासाचं मोठं काम केले, त्याचाही परिणाम म्हणून त्यांना या दोन तालुक्यात चांगलंच मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा उदयनराजे ठेवून असतील. आता दहा सहावा मतदारसंघ कोरेगाव. स्वतः शशिकांत शिंदे या भागातील उमेदवार असल्यानं त्यांना फायदा होईल हे मात्र नक्की. शिंदे यांनी कोरेगाव विधानसभेचं दोन वेळेस प्रतिनिधित्व केले. तसेच मागील विधानसभा निवडणुकीत फक्त काही हजार मतांनी त्यांचा पराभव झालेला होता. पराभव झालेला असतानाही शरद पवार यांनी त्यांना परत विधान परिषदेत संधी देऊन त्यांच्यावर विश्वास दर्शवला होता.
विधान परिषद अतिशय उत्तम कामगिरी केल्यानं त्यांना यावेळेस राष्ट्रवादीकडून सातारा लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. शिंदे यांना कोरेगावमधून लोकसभा निवडणुकीत चांगलं विक्रमी लीड मिळू शकेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता सर्वात शेवटी समजून घेऊया की खरा गेम चेंजर कोणता फॅक्टर ठरणार आहे ते. बारकाईनं सातारा लोकसभेचं डिकोडिंग केल्यानंतर लक्षात येतं की कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण या विधानसभा क्षेत्रातील मतदारच खासदार कोण हे ठरवत असतात. आजवर स्थानिक उमेदवाराच्या पाठीशी इथले मतदार उभे राहिल्याचं अनेक निवडणुकातून दिसून आले. मागील निवडणुकीत हृदयात उदयन राजे, मनात भाजप, मात्र मत श्रीवास मागील निवडणुकीत हृदयात उदयनराजे, मनात भाजप, मात्र मत श्रीनिवास पाटील यांना असं अनेकांचं झाल्याचं पाहायला मिळालं. यंदा मात्र असंच होईल याची शाश्वती अजिबात नाही. एक वेळ कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रचारात लीड घेण्यानं महाविकास आघाडीला लीड मिळू शकतं, परंतु पाटण आणि कराड उत्तरमध्ये मात्र तुर्तास तशी शक्यता कमी जाणवत. पाटणमध्ये उदयनराजेंना मानणारा मोठा वर्ग असून यंदा स्थानिक उमेदवार रिंगणात नसल्यानं आणि शंभूराज देसाई यांच्या रेट्यानं उदयनराजे इथं लीड घेऊ शकतात असं दिसतंय. बाकी सातारा, कोरेगाव, वाई इथं काटोमकी टक्कर पाहायला मिळेल, मात्र पाटण, सातारा शहर आणि जावळी भागात उदयनराजेंना मिळणारं लीड भरून काढण्यासाठी शशिकांत शिंदेना काहीतरी सर्जिकल स्ट्राईक करावा लागणार हे उघड आहे. बाकी साताऱ्यात यंदा फाईट अगदी जोरात होणार आहे हे नक्की. तुम्हाला याबद्दल काय वाटतं की सातारचा पुढचा खासदार कोण होईल हे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.